तर या सगळ्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून MaheshTapase आहेत, जे राशपाचे प्रवक्ता आहेत. आपण त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. महेशजी, जय महाराष्ट्राच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हो, येतो येतो, आपल्याला येतो.
जी. लवकरच मविआ फुटेल अशा पद्धतीचं वक्तव्य Ashish Shelar केलंय. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये ते आलेले होते आणि त्यांनी त्यावेळेला हा दावा केलाय, लवकरच मविआ फुटेल. आपली प्रतिक्रिया?
आजची जी मविआ आहे ती पूर्णपणे अभेद्य गड अशी परिस्थिती आमची आहे.
जी
जे फुटून जाणाऱ्यासारखे होते ते शिवसेनेत नाही फुटले, ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून नाही फुटले, जे राहिले ते खऱ्या अर्थाने ठाकरेंच्या विचारांचे आणि शरद पवारांच्या विचारांचे मावळे आहेत.
जी जी
त्याच्यामुळे आता आमचा अभेद्य असा गड झालेला आहे. आणि Ashish Shelar जे म्हणाले त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. ज्या नेत्यांची नावं घेऊन ते मतदान मागायला जाणार आहे त्यांचाच किती विजय होईल ह्याच्याच बाबतीमध्ये लोकांच्या मनात शंका आहे. आणि भारतीय जनता पार्टी आता फक्त ऑक्टोबर पुरतच त्या ठिकाणी, आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण निकाल पाहिला, आता सुप्रीम कोर्टाचाही निकाल जवळपास लागणार असं सगळेजण म्हणतात.
जी. तपासेजी, ज्या वेळेला Ashish Shelar यांच्यासारखा एक नेता, जबाबदार नेता आपण म्हणूया, अशा पद्धतीचं वक्तव्य करतो तेव्हा संशयाला कुठेतरी जागा आहे असंही कुठेतरी वाटत नाही का?
Ashish Shelar साहेबांपेक्षा जास्ती जबाबदार कदाचित देशाचे पंतप्रधान आहेत आणि ते 400 पार म्हणाले होते. ते 400 पार तर 230 झालं, 200-250 पण पार होऊ शकले नाही. त्याच्यामुळे पंतप्रधानांच्या वक्तव्याला लोकांनी धुडकावून लावलं, Ashish Shelar वक्तव्याला धुडकावून लावतील.
अंतर्गत कलह महायुतीत सुरू आहे अशा पद्धतीच्या चर्चा वारंवार ऐकायला येतात, तशा पद्धतीच्या काही घटना देखील गेल्या काही दिवसांमध्ये समोर आल्या, असं काही आहे का? आणि राशप असेल किंवा शिवबाठा असेल, काँग्रेस असेल, या सगळ्यांमधला जो धागा आहे महत्वाचा तो काय वाटतो?
अजित दादा, भारतीय जनता पार्टीला या दोन्ही पक्षामध्ये अंतर्गत कलह निर्माण करायचा होता, त्यांनी तो केला. शिवसेनेमध्ये केला, आमच्यातही केला, आमच्यातही लोक वेगळी झाली, त्या शिवसेनेचे लोक वेगळी झाले. आता सर्वजण एक विचाराचे, एक दिलाचे आहोत. त्याच्यामुळे असला कुठलाही अंतर्गत कलह आमच्या सर्वांमध्ये नाही. आम्ही 100% सरकारमध्ये येणार. शेवटच्या स्तरावरचं राजकारण आता भारतीय जनता पार्टीने सुरू केलेले आरोप प्रत्यारोप करत आहेत आणि त्यांना एवढीच जर विजयाची खात्री असेल तर आमचं नावच कशाला घेता, स्वतः काय करणार तेवढं बोला ना.
जी जी
आज आमची पार्टी फुटेल किंवा महाविकास आघाडी फुटेल, जागा वाटामध्ये भांडणं होतील, तंटा होतील. अहो, या ठिकाणी जी लोक सोडून गेले ते दोन्ही पक्षाच्या संपर्कात आहेत, मग ते शिवसेनेचा असो की आमचा असो.
जी
आणि पवार साहेब ज्या पद्धतीने महाराष्ट्र फिरतायत, काय स्ट्राईक रेट झाला, 23 खासदारांची भारतीय जनता पार्टी 9 खासदारांवर आली.
त्या भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व विद्यमान उपमुख्यमंत्रीच करत होते, Ashish Shelar जीच करत होते, देश पातळीवर मोदी साहेब करत होते, शाह साहेब करत होते.
जी
ही जर परिस्थिती लोकसभेत झाली तर विधानसभेमध्ये तर नक्कीच रोष लोकांचा विद्यमान सरकारवर आहे.
जी जी
ज्या पद्धतीने अदृश्य शक्तीने दोन्ही प्रमुख पक्ष फोडले त्याचा लोक विसरलेली नाही आणि त्याच्यामुळे व्यवस्थित त्याचा हिशोब चुकता होईल.
धन्यवाद महेशजी, आपण आमच्याशी बोललात त्याबद्दल.